हॅलो गाईस,
माझा बर्थडे.
माझी बर्थडे.
मम्मी आज माझ्या बर्थडेचा व्हिडिओ बनवणार आहे. बोल.
गाले माझी.
माझा बर्थडे.
माझे बर्थडे.
मम्मी आज माझ्या बर्थडेचा व्हिडिओ बनवणार आहे.
चावी चावी.
माझी मम्मी मला शॉपिंगला घेऊन जाणार आहे. नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, आरोग्यदायी जावो ही स्वामी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण की आज माझ्या बाळाला 2 वर्ष झाले. आज माझ्या बाळाचा बर्थडे आहे. तर पाहता पाहता हे 2 वर्ष कधी झाले माझ्या समर्थासोबत खरंच हे कळालंच नाही मला. आणि समर्थ जसं बी जास्त माझ्या वाट्याला येतच नाही. दिवसभरात अर्धा दिवस तो बाहेरच असतो, म्हणजे त्यांच्या मावशाकडे. तर ते पुढं मी तुम्हाला सांगते कोणत्या मावश्या. त्याच्या अगोदर तर थोडंसं गावात गेली होते मी आणि बाकीचं हे साहित्य जे होतं ना ते घेऊन यायचं होतं मला. 2 दिवसापूर्वी त्यांच्यासोबत गेले, पण बरीच गर्दी होती गावात. ते काय बोलले की तू जाय नंतर आणि घेऊन ये. तर मग मी छकुलीला घेऊन गेले होते आणि तिच्यासोबत जाऊन हे सगळं घेऊन आले. आता इथं हे सगळं अश्विनीच करणार आहे. समर्थ जेव्हा झालता ना तेव्हा आमच्या कॉलनीत त्या 5 मुली अशा की दरवेळेस बरं का समर्थ झाला तेव्हा बी त्यांनी सर्व घर डेकोरेशन केलं होतं आणि मागचा बड्डेचं बी त्यांनीच केलं होतं आणि आता ह्या बड्डेचं बी त्याच करताय. तर ह्या वेळेस अश्विनी आणि छकुली बाकीच्यांना काहीतरी कामं होते. म्हणजे एक दिदी आहे ना तर ती पुण्याला आहे आणि एक दिदी तिला काही बरं वाटत नाही म्हणून ती आली नाही. आणि जी साक्षी आहे तिचं बी काहीतरी चालू आहे घरात काम, त्याच्यामुळे ती बी काय आली नाही. मग या दोघीजणी करून घेत होत्या आणि बाकीचे जे कॉलनीतले छोटे मोठे मुलं आहे त्यांना बोलवलं होतं फुगं फुगवण्यासाठी. म्हटलं फुगे तर फुगत देतील, मग बाई बाकीचे सर्वजण फुगे फुगत होते आणि ह्या दोघीजणी करत होत्या. तर याच्यात ना खूप म्हणजे सुंदर सेट आहे बरं का. याच्यामध्ये जास्त म्हणजे मला असं वाटतं 180 का काही रुपयाला भेटला आणि त्याच्यात सर्व फुगे वगैरे सगळं भेटतं. फक्त आपल्याला त्याच्यात दिलं तसं लावून द्यायचं राहतं. मागच्या वर्षी मी हेच आणलं होतं, मग ह्या वर्षी मी हेच आणलं. आणि आज ना भरपूर काही काही प्लॅन केला होता. म्हटलं केंद्रात जाऊ आणि आम्हाला तर आज गुरुपीठला जायचं होतं. मी त्यांना सांगून बी ठेवलं होतं, पण त्यांना बी वेळ नव्हता आणि मला बी जमत नव्हतं, म्हणून जाऊ द्या म्हटलं कधीतरी नंतर जाऊ. शेवटी ना मग ह्या गोष्टी मागं महाराजांचीच इच्छा असते कधी बोलवायचं कधी नाही. तर म्हटलं आपल्याला काही महाराजांना आज बोलवलं नाही, म्हटलं जाऊ द्या. त्यानंतर असं काही आमचं डेकोरेशन झालेलं आहे. तर एकदम सुंदर आणि सोबर आणि एकदम सिम्पल. तर असो. त्यानंतर मी या साईडला ना समोल्याला माझ्या रेडी करत होते.
तिथे एक मिनिट. कोणी केलंय?
चांगलं दिसत होत, कशाला काढलं?
नाही, हा ते गिफ्ट आहे.
मम्मी नाही बोलत आहे. मम्मी म्हटले असंच ठेवून दे.
तो ती म्हणजे पॅकिंग करायचं, मग पॅकिंग कशाला करते?
नको.
हा सेंट कुठं मारायचं समर्थ? स्प्रे कुठं मारायचंय? तू याचं काढून टाकलंय ना, तोडलं का, झालं का?
हे बघा ना,
हे लई उद्योग पोरग आहे बाबा
अहो त्याला वरती प्रेस करा.
मार त्याला.
हा त्याला दाबा.
समोला. हा हा दाखव कुठं मारायचं स्प्रे. अजून कुठं मारू? अजून अजून आता बस ना, किती वास आहे सेंटचा, बस झालं नखरे. समर्थ रेडी वगैरे झाला आणि मी बी माझं बी तयारी चालूच होती. तेवढ्यात ना समोसे आले होते. तर घरी काही कुठं ना ठेवला नाही मी. वडे करायचा प्लॅन होता माझा, पण मला एवढं आपल्याच्यानं जमणार बी नाही आणि पोरगं बी त्रास देतं, तर मग समोसेच मागितले होते. तसे मेंबर सगळे मोजले तर 50 भरत होते, पण 10 समोसे एक्स्ट्रा सांगितले, म्हणजे 60 समोसे सांगितले होते. लहान लेकरं असले कमी नको पडायला. आणि त्यानंतर मी रेडी झाले आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी येऊन बसले होते, कारण की ना त्यांच्या घरी त्यांचा मुलगा केक आणणार होता, तर मग ते बघायला गेले होते. मग तिकडून घरी येऊन बघते तर समर्थाचा ड्रेस चेंज झाला. त्याच्या आत्तूनी, धुळे आत्तूनी त्याला मस्त ड्रेस आणला होता, मग तोच घालून दिला. आणि त्यानंतर मग समर्थ आम्हाला काही घालू देत नव्हता, पण अश्विनीकडून घालून घेतला त्यांनी. आम्हाला तर काही ऐकतच नाही तो, अश्विनीला थोडंफार ऐकतो. त्यानंतर ना टेप आणला होता, त्याला टेपच्या नादामध्ये जास्त होता तो, की मला टेपमध्ये गाणे लावायचे आणि असं काही त्याचं चालू होते. बाकीचे सगळे माझ्या समर्थाचे फॅन, ह्या सगळ्या त्याच्या मावश्या आणि कोणी आत्या, जे त्याला प्रचंड जीव लावतात. आमच्या कॉलनीमध्ये जर म्हणलं ना, समर्थ सर्वांचा लाडका आहे. मी अजून बी असं कुठं बघितलं नाही की म्हणजे एवढं मुलांना कोणी घेऊन जात असं घरी. त्याच्याशिवाय ना यांचा दिवस म्हणजे जातच नाही, बिलकुल जाणारच नाही बाकीच्यांचा, पूर्ण कॉलनीचा बरं का. तर असं कोणी म्हणजे एक जण नाही की त्याचं कौतुक करू, सगळेजण सारखेच आहे. कोणी नाही तर कोणी समर्थाला बोलवणार, काही खायची वस्तू असली तर त्याला आवर्जून घेऊन जाणार, देणार. आणि आता इथं चाललंय आमचं ओवाळायची कामं, ते बघून घ्या तुम्ही. बाई गिफ्ट घ्यायची तयारी चालू आहे. ए जाऊ दे गिफ्ट.
कोणाला आवाज?
ए पिऊ, खुशीला घेऊन ये कोण. ए समर्थ केक कापायचा खाऊ नाही ना बेटा.
जाऊ दे, खाताना काढून टाका. फोटो काढा.
माचीस का दिव्यान लाव.
ए पप्पा येऊ दे का आशू, पप्पा येऊ दे त्याच्या, थांब ना थोडस.
सुनता.
समर्थाला मी सोडून सर्वांना ओवाळून घेतलं, मी माझ्या जावानं सोडून आणि बाकीच्यांनी सर्वांना ओवाळलं. त्यानंतर इथं सर्वजणांना समोसे दिले होते पोरांना, पोरं घेऊन गेले होते बाहेर सगळेजणं, जिकडे तिकडे गेले. पण माझ्या बाकीच्या जेवढ्या मैत्रिणी होत्या, समर्थाच्या मावश्या, आत्या, तर आम्ही सगळ्याजणी बसून थोडंसं इथं एन्जॉय केलं, समोसे वगैरे खाल्ले. आणि तसं बी माझा ना स्वयंपाक वगैरे बाकीच होता, म्हटलं चला आता थोडं थोडं खाऊन घेऊ, कारण की आता स्वयंपाक करायला बी बराच वेळ लागणार. तसं तर मी आधीच करून ठेवत असते. तसं प्लॅन पावभाजीचा होता, पण मी गावात गेले आणि मग मला तिकडंच उशीर होऊन गेला. मग घरी येऊस तर हे करूस तर सगळं आवरूस तर बराच उशीर झाला होता. म्हटलं बाकीच्या बी तयारी करायची, मग स्वयंपाकाचा राडा ना मी मागच ठेवला. त्यानंतर मग आता सगळेजण घरी गेले होत्या, म्हटलं स्वयंपाक करायच्या अगोदर ना कुकर वगैरे लावून दिलं होतं तसं मी, पण म्हटलं इथला पसारा सगळा गर्दा जो झाला आहे तो आवरून घेते, झाडून वगैरे घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. तसं मी सुनीताला थांबून घेतलं होतं, तू थांब म्हटलं माझ्यासोबत, आणि ती थांबली बी होती. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे जुने मेंबर असेल तर माझ्या बाळाला शुभेच्छा द्या. आता इथून पुढे व्हिडिओ ना मी कट म्हणजे आता एंडिंग करते, कारण की ना आता मला स्वयंपाक करायचा होता, बरंच काही काही घरातले कामं होते आणि मग तेवढं शूट करणं हे करणं जर म्हणलं ना तर 12 वाजले असते. एवढं सगळं करू करूच मला 11 वाजले होते, म्हणजे झोपायला डायरेक्ट 11 वाजले होते मला. त्याच्यामुळं कारण की सकाळी जरा लवकर उठावं लागतं, श्रद्धाची शाळा असते आणि समर्थ बी सकाळी त्रास देतो, तो बी बोलतो की मम्मी माझ्यापाशी ये, आणि तिचं चालतं श्रद्धाचं आवरायचं चालतं आणि समर्थाचं वेगळंच काहीतरी चालतं. तर असं परत भेटूया. श्री स्वामी समर्थ, बाय.